नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये नवीन एका विषयावर चर्चा करणार आहोत, त्याच्याबद्दलची जी माहिती आहे ती माहिती जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर या व्हिडिओचा जो फर्स्ट पार्ट आहे तो आहे आजचा सकाळचा जो ब्लॉग आहे तो ब्लॉग जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक जी आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलच्या किंवा या यूट्यूब चॅनलवर तो उपलब्ध आहेच, पण या व्हिडिओच्या खालीसुद्धा मी ती लिंक दिलेली आहे. ठीक आहे, तर आज आपण त्या ब्लॉगमध्ये माहिती घेतलेली आहे की आज आपल्याला करायचं आहे व्हाउचर फ्रीज. ठीक आहे, कारण डाटा एंट्री आपण ऑलरेडी केलेली आहे आणि डाटा एंट्री केल्यानंतर आपल्याला डे बुक क्लोज करताना एक मेसेज आला होता की व्हाउचर जे आहे ते फ्रीज करायचे आहेत तुमच्या, त्याच्याशिवाय तुमची डाटा एंट्री किंवा तुमचा डे बुक क्लोज होणार नाही. तर आता आपण त्याची कशी प्रोसेस असते ते प्रोसेस बघून घेणार आहोत. त्याचबरोबर स्क्रीन रेकॉर्डिंगचा व्हिडिओ तो तुम्ही पाहाच, याच्यामध्ये तुम्ही पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेलीच आहे. परंतु आता नवीन एक सिरीज आपण सुरू केलेली आहे ते म्हणजे ब्लॉगची. तर ब्लॉग तुम्ही पाहत राहा. ठीक आहे, ब्लॉगमध्ये तुम्हाला नॉर्मली जसं पडद्याच्या मागं काय होते, ठीक आहे, जसं स्क्रीन रेकॉर्डिंगच्या आधी काय असते, तर हे सर्व गोष्टी मी तुम्हाला त्याच्यामध्ये सांगत असतो. ठीक आहे, आणि त्याचबरोबर ग्रामपंचायत कोणते कोणते काम करते तर याच्याबद्दलची माहितीसुद्धा त्याच्यामध्ये दिलेली आहे. मी सुद्धा काय काम करतो, कशा प्रकारचे वर्क आपल्या ग्राउंड लेवलवर होतात, म्हणजे सरळ सरळ स्क्रीन रेकॉर्डिंग सोडून इतर कोणते कामं होतात ते सर्व माहिती आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून घेत असतो. तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ वेळ न दवडता. ठीक आहे, तर चला आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर. आता आपण आलेलो स्क्रीनवर. ठीक आहे, तुम्ही बघू शकता की स्क्रीन रेकॉर्डिंग सुरू झालेली आहे. इथं लॉग इनवर जायचं आहे. लॉग इनवर गेल्यानंतर सर्वात पहिले कोणताही रेकॉर्ड करत असताना तो ॲडमिन लॉग इन करून घ्यायचा आहे. ठीक आहे, इथं आपण ॲडमिनचा जो लॉग इन आहे सांगळूद ॲडमिन ते लॉग इन करून घेऊ. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या गावचं लॉग इन करून घ्या. ठीक आहे, जर तुमची प्रोसेस अशी पेंडिंगमध्ये असेल तर, जर नसेल तर तुम्ही पुढची प्रोसेस केली तरी चालते. ठीक आहे, तर इथं बघू शकता आपण होम पेज ओपन झालेला आहे आपलं ॲडमिन लॉग इनचं. ठीक आहे, ॲडमिन लॉग इनचं अशा प्रकारचा आपल्याला ॲक्टिव्हिटी पेंडिंग कन्फर्मेशनचा जो मेसेज आहे तो येतो, याला क्लोज करून टाकायचं. इथं 3 डॉट आहेत किंवा 3 पॉईंट आहेत, 3 रेषा आहेत, त्याच्यावर क्लिक करायचं. इथं व्हाउचरवर जायचं आहे. सर्वप्रथम आपण पहिले तर काय करू की मेसेज काय आहे ते तो चेक करून घेऊ. ठीक आहे, तर इथं क्लोजिंगवर गेलो, डे बुक क्लोजिंगवर गेलो. त्याच्यानंतर आता आपण इथं डे बुक जो आहे तो क्लोज करून बघतो. तर तुम्ही बघू शकता की डे बुक आपला क्लोज झालेला नाही आहे, कारण की there are some unfreeze voucher that must be frozen before closing the day book. ठीक आहे, याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की तुमचे जे काही वाउचर्स आहेत ते अनफ्रीज आहे, प्रत्येक वाउचर हे फ्रीज करावं लागतं. त्याच्या कारणाने तुम्हाला हा जो दिवस आहे हा दिवस बंद करता येणार नाही, म्हणजे डे बुक तुमचं क्लोज करता येणार नाही. तर त्याच्यासाठी ओके करायचं. इथं 3 डॉटवर जायचं आहे, वाउचरवर जायचं. आता आपल्याला माहीत नाही आहे, ठीक आहे, नॉर्मली आपल्याला कोणतं फ्रीज आहे कोणतं अनफ्रीज आहे हे माहीत नाही. तर सर्वप्रथम आपण रिसिप्ट एंट्रीज जे केलेले आहेत त्याच्यामध्ये जाऊन मॅनेजमध्ये जाऊन, आता मॅनेजमध्ये गेल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता का स्कीममध्ये विविध स्कीम आहेत. आता तुम्हाला लक्षात असायला पाहिजे की आपण कोणत्या स्कीममध्ये डाटा एंट्री केलेली आहे. तर सर्वप्रथम ओवन स्कीम, जशी काही पाणी पुरवठा आणि सामान्य निधी असते त्याच्यामध्ये ओव्हनमध्ये जातात. तर ओव्हनमध्ये जाऊन सर्चवर जायचं.
आता इथं जेवढ्या काही डाटा एंट्रीज आहेत ते झालेले आहेत आणि इथं ते तुम्हाला शो होतील. आता इथं बघू शकता की हे व्ह्यूचं ऑप्शन आहे, हे मॉडिफायचं ऑप्शन आहे, हे जे आहे यात इथं फ्रीज होते, इथं अनफ्रीज होते आणि इथं डिलीट होते. खाली बघू शकता की हे जे 133ची एंट्री आहे ते इथं व्ह्यू आहे, मॉडिफाय ऑन आहे, इथं फ्रीज झालेली नाही आहे. इथं फ्रीज केलं की फ्रीज होते, इथं जर झालं तर ते अनफ्रीज होते आणि डिलीट तुम्ही करू शकता. ठीक आहे, याचा अर्थ हे जी एंट्री आहे ही एंट्री फ्रीज झालेली नाही आहे. तर याच्यावर आपल्याला एक जर लॉक आहे, या लॉकवर क्लिक करायचं आहे, ओके करायचं आहे आणि आपली जी एंट्री आहे ते सक्सेसफुली फ्रीज झालेली आहे. ठीक आहे, वाउचर फ्रीज सक्सेसफुली. आता हे झालं एका फंडचं. जर तुम्ही खूप साऱ्या फंडमध्ये जर डाटा एंट्री केलेली असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा असाच मेसेज किंवा असाच प्रॉब्लेम येऊ शकतो. तर तुम्ही सर्व जे सर्व फंड जे आहे ते तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, ह्याच्यामध्ये सर्व फंड तुम्हाला दिलेले आहेत. ठीक आहे, आता आपण नॉर्मली ओव्हनमध्येच डाटा एंट्री केलेली आहे तर ओव्हनमध्येच येईल, मग नरेगामध्ये केली असेल तर नरेगामध्ये येईल, दलित वस्तीमध्ये केलेली असेल तर दलित वस्तीमध्ये येईल. त्याच्यानंतर इथंही राज्य शासनाच्या कोणत्या स्कीममध्ये केलेली असेल त्याच्यात येईल. ज्याच्यामध्ये तुम्ही डाटा एंट्री केलेली असेल त्याच्यामध्ये तुम्हाला हा मेसेज येऊ शकतो. तर ती डाटा एंट्री तुम्ही चेक करायची आहे. आता ही झाली रिसिप्टची. तर वाउचरमध्ये परत आपण पेमेंटसुद्धा केलेला आहे, तर पेमेंटमध्ये मॅनेजमध्ये जायचं, पेमेंटमध्ये सुद्धा तशाच प्रकारच्या डाटा एंट्रीज तुम्हाला चेक करून घ्यायचे की जे तुम्हाला फ्रीज करायचे आहे. इथं स्कीम निवडून घेतलेले आहे, ऑलरेडी ओवन स्कीम निवडून येते, डायरेक्टली सर्चवर क्लिक केलं तरी चालते. आता हे डाटा एंट्री मारलेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता हा जो I option आहे, I option म्हणजे काय, तर ही एंट्री फ्रीज करायची राहिली, परंतु इथं ब्लॉक आहे म्हणजे ही एंट्री फ्रीज झालेली आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला कोणती डाटा एंट्री फ्रीजची ऑप्शन नाही आहे. ठीक आहे, तर आपण बाकीच्या स्कीमसुद्धा चेक करून घेऊ. ठीक आहे, जर झाली असेल तर ते दिसते, नशीन झाली तर ते दिसते, काही प्रॉब्लेम नाही, एकदम नॉर्मली हे आहे, साधा प्रॉब्लेम आहे. आता इथं तुम्ही बघू शकता की हा जो आहे आपली एक डाटा एंट्री फ्रीज झालेली आहे, एकच एंट्री जरी राहिली तरी तो मेसेज दाखवतो. ठीक आहे, तरी तो मेसेज दाखवते. त्याच्यामुळे काय आहे की तुम्ही एक जरी डाटा एंट्री असली तरी ते तुम्ही फ्रीज करून घ्यायची. आता आपल्याला जायचं आहे डे बुकवर. ठीक आहे, डे बुकमध्ये इथं तुम्ही बघू शकता की क्लोजिंग डे बुकमध्ये डे बुक पहिले आपण क्लोज करून घेऊ, पहिला दिवस. आता इथं डे बुकवर आलो, 1/2/2025 जे आहे ते डे बुक क्लोजिंग बाकी आहे, तर इथ्यावर क्लिक केलं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की आपला डे बुक जो आहे तो हा सक्सेसफुली क्लोज झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही डे बाय डे एक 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 दिवस एक एक दिवस इथं क्लोज करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही डे बुक जो आहे ते क्लोजिंग करू शकता. त्याचबरोबर याच्यात तुमची जे एंट्री फ्रीज व्हायची राहिली होती ते फ्रीज कशी करतात त्याच्याबद्दलसुद्धा आपण माहिती घेतलेली आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन माहिती घेतलेल्या आहेत. एक तर एखादी एंट्री अनफ्रीज असेल तर ते फ्रीज कशी करायची आणि जर फ्रीज झाली तर तुम्हाला डेबुक कसं क्लोज करायचं त्याच्याबद्दलची माहितीसुद्धा आपण याच्यामध्ये घेत आहोत. आता पुढची जी स्टेप आहे ते आहे मंथ बुकची. तर मंथ बुकची नंतर कधीतरी कोणत्या नवीन व्हिडिओमध्ये घेऊ माहिती, कारण की आता डे बुक आपल्याला करायचं आहे. जवळजवळ आजची 17 तारीख आहे, तर 16 तारखेपर्यंत आपल्याला क्लोज करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर तुम्ही इथं बघू शकता की आपण अशा प्रकारे डे बुक क्लोज करत आहोत. ठीक आहे, तर असेच तुम्हाला डे बुक क्लोज करायचा आहे कुठपर्यंत, जर तुमचा या महिन्यातले दिवस बाकी असतील तर. परंतु हा जर महिना क्लोज झाला असेल, जसं फेब्रुवारी आता महिना चालू आहे आणि फेब्रुवारी जर क्लोज झाला तर तुम्हाला मार्च करायचा, तुम्ही डायरेक्टली मंथ बुकवर जाऊन तुम्ही तो मंथ जो आहे तो क्लोज करू शकता. ठीक आहे, इथं मंथ बुकवर क्लिक केलं की तुम्हाला इथं तुम्ही डायरेक्टली पाहू शकता की हा मंथ बुक तुम्ही क्लोज करू शकत नाही, कारण हा महिना चालू आहे, याच्यामधले अजून जवळजवळ 10-15 दिवस बाकी आहेत असं समजा. ठीक आहे, तर जर तुमचा हा महिना क्लोज झालेला असेल किंवा 1 मार्च जर आजची तारीख असती तर आपण 31, 28 फेब्रुवारी, 29 फेब्रुवारी जो काही आपला दिवस येते ह्या कार्यकाळात तो तुम्ही तोपर्यंत तो महिना क्लोज करू शकले असते. परंतु आता याच्यामध्ये काय आहे की तुमचे याच महिन्यातले दिवस बाकी असल्याकारणाने तुम्ही डायरेक्टली मंथ बुकवर जाऊ शकत नाही क्लोजिंगसाठी. ठीक आहे, तर तुम्हाला डे बुकवरच याच्या महिन्यात, आजच्या या महिन्यात, चालू महिन्यात काम करावं लागते. ठीक आहे, तर ही होती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देण्याचं हा एक मेन कारण असं होतं की हे छोटे छोटे प्रॉब्लेम्स असतात, याच्यामध्ये सगळा प्रॉब्लेम आपला जे क्रिएट होतात आणि याच्यातच आपला वेळ जाते. हा जो वेळ आहे हा वेळ जाऊ नये आणि एकदम पटकन आपलं काम सॉल्व्ह व्हावं यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी दिलेला आहे. आणि अशाच प्रकारचे मी सुद्धा कामं करतो, मला सुद्धा प्रॉब्लेम येतात. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता की आपण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि प्रत्येक मित्रापर्यंत आपला हा व्हिडिओ पाठवा जेणेकरून त्याला कोणत्याही प्रकारचा असा प्रॉब्लेम आला पाहिजे नाही. आणि जर प्रॉब्लेम आला तर त्याचा प्रॉब्लेम मला तुम्ही कमेंटमध्ये खाली देऊ शकता. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयावर, नवीन टॉपिकपर्यंत. तोपर्यंत तुम्ही बघत राहा आपले नवीन सुरू झालेली सिरीज म्हणजे ब्लॉग. ठीक आहे, त्याच्यामध्ये बरीच मस्ती आपण करत असतो. ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना नुसतंच काम म्हणून करायचं नाही, तर काम कामासारखं करायचं आणि जे कार्यकाळ असते आपला जो काही वेळ असतो तो कसा करायचा, ठीक आहे, त्याचं मॅनेज कसं करायचं, कामं कसे करायचे याच्याबद्दलची माहितीसुद्धा आपण ब्लॉगमध्ये देत असतो. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच ब्लॉगमध्ये किंवा स्क्रीन रेकॉर्डिंगच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.